दादा, आपलं नाव, पत्ता आणि म्हशीची रेडीची काय तक्रार होती सांगा की.
माझं नाव संतोष अप्पासू पाटील, मत्तेवडे, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.
बरं, आपल्या मसरांची रेडकांची काय तक्रार होती?
आमच्या मसरांची रेडकाची गाभण जाण्याची तक्रार होती.
बरं बरं हां, म्हणजे जनावर गाब धरत नव्हती?
हा, गाब धरायला दमवत होती.
तक्रार होती.
हां.
मग किती वेळा भरला होता पूर्वी?
पूर्वी तरी एक दोन तीन वेळा भरवली होती, पण ते काय भरा म्हणावं तसं रिस्पॉन्स आला नाही.
गाब धरलं नाही?
गाब धरली नाही.
बरं, मग?
मग त्यानंतर आम्हाला पटणकोडीच्या पुजारी डॉक्टरांचा नंबर मिळाला.
बरं बरं हां.
त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधून आम्ही त्यांच्याकडून आमच्या जनावरांची हे करून घेतलो, भरवून घेतलो. त्यानंतर बऱ्यापैकी आम्हाला त्यांचा रिझल्ट.
आणि ते माने डॉक्टरांचं पण वापरला काय?
होय.
होमिओपॅथिक?
होमिओपॅथिकच्या आणि असं दोघांचं कॉम्बिनेशन झाल्यामुळं आमची आता दोन्ही तिन्ही जनावरं गाभण झालेली आहे.
हां हां
त्यातली एक आता एक पहिल्या रू यायला झाली आहे.
या झाल्या.
एक आब आहे आणि आता एकाला भरवायचा आहे.
ठीक आहे. पूर्वी मग गाभांची तक्रार भरपूर होती.
होय, पूर्वी गाभांची तक्रार भरपूर.
मग तुम्ही ते जे होमिओपॅथी वापरला की नाही, त्यांना रिझल्ट चांगला आला काय?
रिझल्ट आला की आम्हाला.
मग त्याला समाधान आहे काय तुम्ही?
हे समाधान आहे.
समाधान आहे ना?
हा.
बरं, मग होमिओपॅथी वापरल्यावर किती वेळात गाभ धरली काय?
पहिल्या वेळेला.
लगेच गाभ धरली?
पहिल्या ते दुसऱ्या वेळेला.
बरं, आता हिला किती महिना चालू आहे?
आता याला 10वा महिना चालू आहे.
10 महिना, म्हणजे लगेच गाभ धरले होमिओपॅथी?
हे पहिल्या एका ह्याच्यातच गाभण झालं.
एका ह्याच्यात गाभ धरले.
याला काय हिनं काय तक्रार केली.
म्हणजे होमिओपॅथी वापरला आहे.
होमिओपॅथिक वापरल्यामुळं.
आणि ह्याला किती महिना चालू आहे तरी?
आता याला तिसरा महिना चालू आहे.
तिसरा महिना चालू आहे, गाभ आहे ती?
आता तेच.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.